जय जिजाऊ. मी साष्ट पिंपळगाव आंदोलक मनोज जरांगे पाटील. आज लाईव्ह येण्याचं मुख्य कारण आणि मूळ कारण सर्व मराठा समाज बांधवांना सांगण्यासाठी आज आम्ही लाईव्ह आलोय की आज एक आनंदाची बातमी साष्ट पिंपळगाव आंदोलन या ठिकाणी घेऊन ठेपली. गेल्या चौऱ्याण्णव दिवसापासून साष्ट पिंपळगावामध्ये राज्यव्यापी ठिय्या आंदोलन हे मराठा समाजाच्या हक्कासाठी, मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून या गावामध्ये सलग आंदोलन सुरू आहे. चार वेळेस या गावातील सर्व गावकऱ्यांनी, माता माऊल्यांनी आमरण उपोषण देखील केली की माझ्या समाजाला मी काहीतरी मिळवून दिलं पाहिजे, मी या समाजाचं देणं लागतो, माझ्या समाजाच्या हक्काच्या लढाईसाठी मी या लढ्यात सहभागी झालो पाहिजे. या गावातील घराघरातील माणूस पेटून उठला आणि या समाजाच्या लढ्यात सहभागी झाला. या साष्ट पिंपळगावच्या लढ्यात यश मिळवण्यासाठी या राज्यातील सकल मराठा समाज साष्ट पिंपळगाव राज्यव्यापी ठिय्या आंदोलनाच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहिला. या राज्यातील नामवंत लोक, विचारवंत लोक, या राज्यातील मोठमोठे समाजसेवक, इतिहासतज्ञ, सर्व क्षेत्रातील सर्वसामान्य मराठा माणसापासून सर्वजण या आंदोलनाच्या पाठीशी यश मिळवण्यासाठी खंबीरपणानं उभा राहिले. या साष्ट पिंपळगावच्या आंदोलनानं काही मुख्य मागण्या घेऊन आंदोलन उभा केलं होतं. आज मराठा आरक्षणाचा विषय सुप्रीम कोर्टात निकालासाठी थांबलेला असताना काही मुख्य जिव्हाळ्याच्या मराठा समाजाच्या मागण्या साष्ट पिंपळगाव घेऊन लढत होतं आणि आत्ताच पाच सहा दिवसापूर्वी आमरण उपोषण यासाठी सात दिवसाचं झालं. आत्ताही त्या उपोषणात आम्हाला चालता येत नाहीये, बसताही येत नाहीये. माननीय तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब, पी I साहेब सर्वच जण आले आणि यांनी आग्रह केला की आपण आमरण उपोषण स्थगित करावं. शासन स्तरावरती सर्वच्या सर्व निर्णयाचा पाठपुरावा आम्ही करतो, समाजाच्या हिताच्या होईल तेवढ्या शक्यतो सर्वच्या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी शासनही चांगल्या भूमिकेमध्ये आहे. मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. आपण सर्वांना आमरण उपोषण स्थगित करावं आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही एक पाच दिवसापूर्वी आमरण उपोषण स्थगित केलं होतं. माननीय तहसीलदार साहेबांनी आणि पोलीस निरीक्षक साहेबांनी आम्हाला जे आश्वासन त्या दिवशी दिलं सर्व स्टाफनं त्यांच्या, की त्या आश्वासनाला आज ते खरे उतारले आणि आमच्या मराठा समाजाच्या आणि साष्टपिंपळगावच्या सात मागण्यापैकी आज चार मागण्यांवरती आपण मराठा समाज जिंकलेला आहोत. आपल्याला लेखी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना शासनाचं पत्र आपल्याला दिलंय. यामध्ये प्रामुख्यानं सारथी संस्थेचा जो विषय तो शासनानं मार्गी लावलाय, तेही पत्र आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप फेसबुकवरती टाकणार आहोत. मराठा समाजानं त्या मागण्या त्यांच्या समोरही आम्ही त्या ठेवणार आहोत. अण्णासाहेब विकास महामंडळाचा प्रश्न असेल, कोपर्डीच्या संदर्भातला विषय तोही त्यांनी मार्गी लावलाय. जी लातूर जिल्ह्यातील निंदनीय अशी घटना घडली होती की ज्या ताईवरती अमानुष पद्धतीनं अत्याचार झाला होता, जो शासनानं शब्द दिला होता की त्या आरोपीला अटक केलं जाईल, त्यातील दहा आरोपी अटक केलेत, मुख्य एक राहिला आहे, तोही मुख्य आरोपी आहे, तोही दीड महिन्यापासून आजही फरार त्याला घोषित केलंय. त्याही मागणीला यश मिळालंय आणि राहिलेल्या आरोपीलाही अटक करण्यासाठी आम्ही पाठपुरावा शासनाकडे करत राहूया ही समाजाला आम्ही ग्वाही देतोय. परंतु आज सात पैकी चार मागण्यांना मराठ्यांच्या यश आले आणि मराठा आज खऱ्या अर्थानं जिंकला हे अभिमानानं आम्ही तुम्हाला सांगतोय की साष्टपिंपळगाव खूप अडचणीतून पुढे लढत होतं आणि या साष्ट पिंपळगावनं मराठ्यांना यश मिळवण्यासाठी टोकाचा लढा दिला आणि आज चार मागण्यावरती यशस्वी झालाय. आणि त्यांनी जाहीरपणानं खाली असं लिहिलंय की तुमच्या राहिलेल्या तीन मागण्या याही आम्ही मान्य करू. कोरोनाचा काळ असल्या कारणानं ही महामारी प्रचंड आहे. मराठा समाज जागरूक आहे. मराठा समाजानं हे लक्षात घ्यावं की तीनही मागण्या मान्य करण्याची जबाबदारी आम्ही सुद्धा साष्ट पिंपळगावकर म्हणून खांद्यावरती घेतोय, परंतु आता ती वेळ नाहीये.
आता या महामारीत शासन आणि प्रशासनाला सहकार्य करणं आपली सगळ्यांची जबाबदारी, म्हणून राहिलेल्या तीन मागण्याविषयी त्यांनी शब्द दिलाय की कोरोनाचा काळ लेखी दिलाय की कोरोनाचा काळ संपल्याच्या नंतर ज्यावेळेस शंभर टक्के स्टाफ शासन आणि प्रशासनाच्या दरबारी हजर असेल त्यावेळेस आम्ही स्वतः पुढे होऊन पाठपुरावा करू असाही प्रशासनाने शब्द दिलाय. आणि आम्हीही मराठा बांधवांना आश्वासित करतो की त्याही तीन मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही टोकाचा लढा लढू, परंतु आज शासन आणि प्रशासनाला सहकार्य करण्याची जबाबदारी या राज्यातील आपण घटक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की या महामारीमध्ये आपण या तीन मागण्यासाठी त्यांना थोडासा वेळ देतोय. त्यामध्ये तीन प्रामुख्यानं त्यांनी लिखित केलेल्या मराठा आरक्षणासाठी बलिदान गेलेल्या कुटुंबाला शंभर टक्के न्याय देऊ. फक्त ह्या कोरोना काळामध्ये थोड्या अडचणी त्यांना येत आहेत की स्टाफ कमी आहे, अनेक प्रॉब्लेम आहेत आणि सगळे आपण जाणते मराठा समाजात की ही सत्य परिस्थिती आहे सध्या की शासनाचा प्रत्येक माणूस ना माणूस सध्या कोरोनाच्या काळात गुंतलाय, परंतु आपण हक्काच्या लढाईला पेटतं आणि धगधगतं ठेवलं होतं, म्हणून किमान चार मागण्यांना यश आले, राहिलेल्या चार मागण्यांनाही लॉकडाऊन संपल्याच्या नंतर नक्की यश मिळणार. त्यात बलिदानाचा जो नोकऱ्यांचा विषय आहे आमच्या भावांचा तोही मार्गी लागणार आहे. आझाद मैदानावरती बसलेल्या विद्यार्थ्यांचा नियुक्त्याच्या बाबतचा प्रश्न तोही कोरोना काळ आणि या लॉकडाऊनचा काळ संपल्याच्या नंतर तोही मार्गी लावू असं त्यांनी आश्वासित लेखी केलंय. आणि आम्ही तिसरा मुद्दा घेतला होता की कोरोना काळामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं नाही, परंतु शिक्षण संस्थांनी या राज्यातल्या त्यांच्याकडून फीस घेतल्या होत्या, त्या पाच हजार असो, दोन हजार असो किंवा लाख असो, या भरमसाठ फीस घेऊन शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहिला होता. त्यांच्या फीस सर्वच्या सर्व राज्यातील विद्यार्थ्यांच्या फीस परत कराव्यात किंवा पुढील शैक्षणिक वर्षात त्या वर्ग कराव्यात, परंतु शेतकऱ्यांच्या मुलाकडून किंवा त्या शेतकरी बापांकडून लुटल्यासारखी पद्धत आपण करू नये. फीसवर फीस घेणं आणि शिक्षणच मुलांना न मिळणं हाही अत्यंत जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांच्या निगडीत असणारा प्रश्न होता. त्याही प्रश्नाला म्हणजे राहिलेल्या सात पैकी चार मान्य केल्यात, आणि राहिलेल्या तीनलाही न्याय नक्कीच मिळणार. या मराठा समाजाने साष्ट पिंपळगावच्या आंदोलकावरती विश्वास ठेवावा. आम्ही शासनावरती आणि प्रशासनावरती लॉकडाऊनच्या काळात विश्वास ठेवलाय आणि शंभर टक्केच राहिलेल्या तीन मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही हटणार नाहीत. आणि तुम्ही आमची जिद्द बघितली. मराठा समाजाला जाहीरपणानं आवाहन करून सांगतो की साष्ट पिंपळगाव आंदोलकांची जिद्द तुम्ही बघितली, आम्ही मिळाल्याशिवाय हटणारे आंदोलक नाही आहोत. आंदोलक फोटोपुरतं करणारे लोक आम्ही नाहीत. आम्ही पोट तिडकीनं रक्त आटू आटू आम्ही लढलोय. मराठ्यांना चार मागण्या आज जाहीरपणानं मान्य झाल्यात, मिळाल्यात. आत्ता इतक्या रात्री माननीय तहसीलदार साहेब शासनाचं पत्र घेऊन साष्ट पिंपळगावच्या व्यासपीठावरती आलेत. त्यांचं मनापासून आम्ही कौतुक यासाठी करतोय की कोरोना काळामध्ये त्यांच्या पाठीमागं प्रचंड दवदव असताना सुद्धा मराठा समाजाच्या मागणीला आपण शब्द दिला होता, आपण या मागण्यांना न्याय दिला पाहिजे म्हणून आज जाहीरपणानं शासन निर्णय असणारं पत्र स्वतः साहेब घेऊन आलेत. उद्या आम्ही print media, electronic media, social मीडियावरती हे सगळे पत्र टाकणार आहोत आणि मराठा समाजाच्या चार मागण्यांना न्याय मिळालाय आणि राहिलेल्या तीन मागण्यांनी राहिलेल्या तीन मागण्यांना ज्यांच्या राहिल्यात म्हणजे बलिदान गेलेले आमचे भाऊ, आझाद मैदानावरील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची फीस यांनी अजिबात खचून जायचं नाही. तुमची मिळवून देण्याची जबाबदारी आम्ही आमच्या खांद्यावरती घेतली आणि हा सकल मराठा समाज साष्ट पिंपळगावच्या आंदोलकाच्या पाठीशी उभा राहिलाय. आम्ही तो तुम्हाला तुमचा हक्क आणि न्याय मिळवून देणार. फक्त एक लक्षात ठेवा की आम्ही त्या तीनही घेतल्या असत्या त्याही हटलो नसतो, परंतु आपल्या समोर ही समस्या अशी उभा राहिली की या कोरोनाच्या महामारीत माणूस माणसाला दिसायला तयार नाही आणि या वेळेत आपण त्यांना सहकार्य करणं ही आपली जबाबदारी. कारण ज्या माणसाचा मरणाचा खच पडतोय तेही माणसं आणि तेही भावंड आपलेच, ते दुसरे कोणी नाहीयेत. तरीही आपल्याला प्रचंड या काळात मोठं यश मिळालंय. चार मागण्या त्यांनी आपल्या मान्य केल्यात, मंजूर केल्यात, शासन शासन निर्णय आम्हाला दिलाय. राहिलेल्या तीनाचाही शासन निर्णय घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. परंतु या कोरोनाच्या काळात आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करूयात. आपल्या सगळ्यांच्या मागण्या शंभर टक्के राहिलेल्या तीनच्या तीनही मागण्या आम्ही तुम्हाला मिळूनच देणार, यात कुठली शंका नाही. परंतु शंभर टक्के जिंकलंय यात कसलीही शंका नाही आणि कोणी शंका यापुढे ठेवूही नये. आम्ही लढण्यास खंबीर आहोत आणि आमचा मराठा समाज आमच्या पाठीशी उभा राहायला खंबीर आहे. आम्ही एक इंचही माग आपल्या पूर्ण मागण्या राहिलेले मान्य झाल्याशिवाय हटणार नाहीत. आम्ही आमरण उपोषण साहेबांच्या विनंतीला मान देऊन स्थगित करत आहोत, केलेलंही आहे. परंतु मराठा आरक्षणाचा निकाल लागेपर्यंत साष्ट पिंपळगावचं ठिय्या आंदोलन कोरोनाच्या नियमात शासनाचे सगळे नियम पाळून ठराविक लोकातच कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. आता मराठा समाजाला परत एकदा आवाहन करतो की आपण जिंकलोय, आपल्या चार मागण्या मान्य झाल्यात, राहिलेल्या तीनही आम्ही तुम्हाला मिळवून देऊ, त्यात कसली शंका बाळगू नका. एवढंच बोलतो आणि जय जिजाऊ, जय शिवराय. आता माननीय तहसीलदार साहेब अंबड हे आपल्याशी याविषयी चर्चा करतील.
मराठा आरक्षणासाठी राज्यव्यापी ठिय्या आंदोलन आणि आमरण उपोषण साष्ट पिंपळगाव येथे गेली नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवसापासून चालू आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या स्तरावर या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राजेश टोपे साहेब यांच्या माध्यमातून, माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सर्व विभागाकडे पाठपुरावा चालू होता. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत आंदोलकांची चर्चा झाल्याच्या नंतर आदरणीय राजेश टोपे साहेबांनी मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करण्यासाठी प्रशासनाला सहकार्य केलं आणि आज त्यांच्या स्वतःच्या लेटरहेडवरती या चार अत्यंत महत्त्वाच्या मागण्या शासन स्तरावर मंजूर झालेल्या आहेत आणि अगदी पुराव्यासह, शासन निर्णयासह, अगदी म्हणजे सर्व डॉक्युमेंटसह त्यांनी स्वतः त्यांच्या स्वाक्षरीने आम्हाला कळवलेले आहेत. आणि या आम्ही सर्व सन्माननीय आंदोलनकर्त्यांना आज देताना आनंद होत आहे की आम्ही त्यांना त्या सुपूर्द केलेल्या आहेत आणि आंदोलनकर्त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की ज्या पद्धतीनं आपण आमरण उपोषण स्थगित केलं त्या पद्धतीनं हे आंदोलनसुद्धा आता स्थगित करावं, परंतु काही विचारविनिमय करून त्यांनी निर्णय घ्यावा अशी आमची विनंती आहे.